जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंतांनी निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड भाग पहिला. महामायेचा मृत्यू, त्यामधील 5. महामायेचा मृत्यू. पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला. मुलाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. त्याचे गोत्र नाम गौतम होते. गोत्र गौतम होतं भगवान बुद्धांचं, सिद्धार्थ यांचं. त्यांचे गोत्रनाम गौतम होते, म्हणून त्याला सिद्धार्थ गौतम या नावाने लोक संबोधू लागले. मुलाच्या जन्माचा आनंदोत्सव व नामकरण विधी समारंभ चालू असतानाच महामाया एकाएकी आजारी पडली व तिचे दुखणे बळावू लागले. आपला अंतकाळ जवळ आला आहे असे ओळखून तिने राजा शुद्धोधनाला व प्रजापतीला आपल्या रुग्णशय्येजवळ बोलाविले आणि म्हटले, माझ्या मुलाबद्दल असित मुनींनी जे भविष्य वर्तविले आहे ते खरे होईल याचा मला विश्वास वाटत आहे. मला दुःख एवढंच आहे की ते खरं ठरलेलं पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही. माझं बाळ आता लवकरच मातृहीन होईल, परंतु माझ्या मागे माझ्या मुलाचे काळजीपूर्वक लालनपालन होईल किंवा नाही व त्याच्या भवितव्याला अनुलक्षून त्याची योग्य प्रकारे जोपासना केली जाईल किंवा नाही याबद्दल मला मुळीच चिंता वाटत नाही. प्रजापती, माझे बाळ मी तुझ्या स्वाधीन करते आहे. त्याच्या आईपेक्षाही तू त्याचा चांगला सांभाळ करशील याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही. आता कष्टी होऊन आता कष्टी होऊ नको, मला इहलोक सोडण्याची आज्ञा दे, मला इहलोक सोडण्याची आज्ञा द्या. देवांचं बोलावणं आलं आहे, त्याचे दूत मला घेऊन जाण्यासाठी थांबले आहेत, असे म्हणून महामायेने प्राण सोडला. शुद्धोधन व प्रजापती या दोघांनाही दुःखावेग अनावर झाला व त्यांनी रडून आक्रोश केला. सिद्धार्थाच्या मातेचे देहावसान झाले तेव्हा तो अवघ्या 7 दिवसाचा होता. सिद्धार्थाचा नंद नावाचा एक धाकटा भाऊ होता. शुद्धोधनाचा महाप्रजापतीपासून झालेला तो पुत्र होता. सिद्धार्थाला याशिवाय अनेक चुलत भाऊ होते. महानाम व अनिरुद्ध हे त्याचा चुलता शुद्धोधन याचे पुत्र, आनंद हा त्याचा चुलता अमितोदन यांचा पुत्र व देवदत्त हा त्याची मावशी अमिता हिचा पुत्र होता. महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयाने वडील होता व आनंद हा लहान होता. बघा, सातव्या दिवशी महामाया निघून गेली. तर महापुरुष जे जन्माला येतात असं म्हणतात की त्यांची आई जास्त काळ राहत नाही. त्यामागचा एक खूप मोठा असा इतिहास आहे. म्हणून महापुरुष पण ते का बा ते एकदम चुकीचं आहे असं त्याला म्हणता येत नाही. ते एकदम चुकीचं आहे असं त्याला म्हणता येत नाही. त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण आहे. महापुरुष जन्माला आल्यानंतर सातव्या दिवशी त्यांची आई जाते, म्हणजे हे का होत असावं हे फार मोठा संशोधनाचा विषय आहे, त्यामागचं चिंतनाचा विषय आहे आणि त्यामागचं खूप काही कारणं शोधण्याचा विषय आहे. म्हणून हे असं होत असतात. बालपण आणि शिक्षण. जेव्हा सिद्धार्थ चालू आणि बोलू लागला तेव्हा शाक्यांतील वयोवृद्ध जाणते लोक एकत्र जमले व त्यांनी शुद्धोधनाला सांगितले की मुलाला अभया या ग्राम देवतेच्या देवळात दर्शनाला नेले पाहिजे. शुद्धोधन कबूल झाला व त्याने मुलाला कपडे घालण्यास महाप्रजापतीला सांगितले. तो सांगितले. ती त्याला कपडे करीत असताना बाळ सिद्धार्थाने गोड आवाजात आपल्याला कुठे नेले जात आहे हे आपल्या मावशीला विचारले. जेव्हा त्याला समजले की आपल्याला देवळात नेले जात आहे तेव्हा तो हसला आणि तथापि शाक्यांच्या रीतिरिवाजानुसार तो देवळात गेला. तेव्हा तो हसला, तथापि शाक्यांच्या रीतिरिवाजानुसार तो देवळात गेला. वयाच्या 8व्या वर्षी सिद्धार्थाच्या विद्याभ्यासाचा वयाच्या 8व्या वर्षी सिद्धार्थाच्या विद्याभ्यासाचा सुरुवात झाली. सिद्धार्थाच्या 8व्या वर्षी विद्याभ्यासास सुरुवात झाली. महामायेच्या स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी शुद्धोधनाने ज्या 8 ब्राह्मणांना बोलविले होते व ज्यांनी सिद्धार्थाचे भविष्य कथन केले होते ते त्याचे प्रारंभीचे गुरु झाले. त्यांना जे काही ज्ञान होते ते सर्व त्यांनी सिद्धार्थाला शिकविल्यानंतर शुद्धोधनाने उदिच्य देशातील थोर कुळात जन्मलेल्या व उच्च परंपरा असलेल्या सब्बमित्ताला बोलावून घेतले. सब्बमित्त हा भाषाशास्त्र, व्याकरणशास्त्र, वेद, वेदांगे आणि उपनिषदे या सर्वात पारंगत होता. शुद्धोधनाने त्याच्या हातावर सुवर्ण कलशातून उदक प्रदान करून सिद्धार्थाला अध्ययनासाठी त्याच्या स्वाधीन केले. हा त्याचा दुसरा गुरु. त्याच्या हाताखाली सिद्धार्थ गौतमाने तत्कालीन सर्व दर्शनशास्त्रे आत्मसात केली. याशिवाय त्याने आलार कालामचा शिष्य भारद्वाज याचकडून ध्यानधारणेची विद्या संपादिली. भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तू येथे होता. सुरुवातीचे लक्षणे बघा, हे सगळे त्याचे गुरु सांगण्यात आलेले आहे. कुणाचे? सिद्धार्थाचे. सम्यक संबुद्धाला कोणीही गुरु नसतात. बुद्धांना गुरु नाही. तुम्हाला कोणी का त्याचे गुरु कोण हे सांगायचं नाही. गुरु नसतात. भगवान बुद्धाला गुरु नसतात. गुरु आहे सिद्धार्थाला. सिद्धार्थ बोधिसत्व अवस्थेमध्ये जे बुद्ध होणार होते ते सामान्य अवस्थेमध्ये ते गुरु त्यांना म्हटलं गेलेलं आहे. पण ॲक्च्युली कोणीच त्यांचा गुरु होऊ शकत नाही. ते गुरु म्हणणं त्यांचा तो अपमानास्पद होय. तर भगवान बुद्धांचा कोणीही गुरु नसतो. ते स्वयंप्रकाशित असतात, स्वयंभू असतात. ते स्वतःच एक खूप मोठी ताकद आहे, खूप मोठं वलय आहे. म्हणून भगवान बुद्धाला कोणीही गुरु नसतात हे आपण जाणलं पाहिजे.
पुढे सुरुवातीचे लक्षणे. जेव्हा तो आपल्या पित्याच्या शेतावर जात असे व जेव्हा त्या ठिकाणी त्याला काही काम नसे त्यावेळी तो एकांत स्थळी जाऊन समाधी लावण्याचा प्रयत्न करीत बसे. समाधी लावण्याचा प्रयत्न करीत बसे. त्याच्या बौद्धिक विकासासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी केल्या जात असताना क्षत्रियाला आवश्यक अशा युद्धविद्येच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले जात नव्हते. कारण आपल्या मुलाचा मानसिक विकास करताना त्याच्या पौरुषत्वाच्या विकासाकडे दुर्लक्ष करण्याची चूक आपल्या हातून होऊ नये याची दक्षता शुद्धोधन घेत असे. सिद्धार्थ दयाशील प्रवृत्तीचा होता. माणसाने माणसाची पिळवणूक करावी हे त्याला आवडत नसे. बा दयाशील, करुणा, अफाट अशी करुणा होती. बोधिसत्व असताना सिद्धार्थ त्यांच्याकडे अफाट अशी करुणा होती आणि त्या करुणेमुळे कानी त्यांना असं वाटायचं का बा कोणाची पिळवणूक होऊ नये, कोणाचं नुकसान होऊ नये, कोणाची हानी होऊ नये. एकदा तो आपल्या काही मित्रांच्या बरोबर आपल्या पित्याच्या शेतावर गेला. तेथे त्याने अंगावरील अगदी थोडक्या वस्त्रानिशी अंग भाजून काढणाऱ्या कडक उन्हात जमीन नांगरणे, बांध घालणे, झाडे तोडणे इत्यादी कामे करीत असलेले मजूर पाहिले. ते दृश्य पाहून तो अतिशय हळहळला. म्हणजे त्याला ते दृश्य पाहिलं, लोक काम करू राहिले बा शेतामध्ये, घाम गाळू राहिले, कष्ट करू राहिले, ते पाहून तो हळहळला का बा किती मेहनतीचं काम आहे, किती त्रासदायक काम आहे, किती परिश्रमाचं काम आहे आणि ही जे बा पीक निघते हे असंच उगवत नाही, यामागं खूप मोठा परिश्रम आहे असं त्यांना जाणीव झाली. ते दृश्य पाहून तो अतिशय हळहळला. तो आपल्या मित्रांना म्हणाला, एका माणसाने दुसऱ्या माणसाची पिळवणूक करावी हे योग्य ठरते काय? मजुराने कष्ट करावे व त्याच्या कष्टाच्या फळावर मालकाने आपले जीवन जगावे हे कसे बरोबर असू शकेल, असा प्रश्न त्याच्या मनात आला. म्हणजे त्या काळामध्ये लय अति होत होती ना, म्हणजे मोलमजुरी कमी आणि मग काम ढोरासारखं, ढोरं जसे का ढोरं होय असं काम करून घेणं हे सिद्धार्थाला पटलं नाही.
मजुराने कष्ट करावे व त्याच्या कष्टाच्या फळावर मालकाने आपले जीवन जगावे, हे कसे बरोबर असू शकेल? त्याच्या मित्रांना यावर काय उत्तर द्यावे हे कळेना, कारण ते जुन्या परंपरेचे तत्त्वज्ञान मानणारे होते. त्यांच्या मते मजुरांचा जन्म हा आपल्या धन्याची चाकरी करण्यासाठीच आहे आणि आपल्या धन्याची चाकरी करण्यातच त्याच्या जीवनाची इतिकर्तव्यता आहे. म्हणजे पहा, आज जे काही काम होऊन राहिलं, मजुरांवर जे काही योजना बनल्या, ज्या काही त्यांना 8 घंटे ड्युटी करावं लागते, त्यांना पेन्शन भेटते, त्यांना आपलं चांगलं त्यांना पगार भेटते, जे काही नोकरदार वर्ग आहे आता त्यांना काय आरक्षण आहे प्रत्येक गोष्टीचं, इथून सुरुवात आहे, इथून भगवान बुद्धापासून. या आधारावर सगळं तयार केलं आहे बाबासाहेबांनी संविधानामध्ये. मग ते अगोदर कोण राबवलं? जेवढे संत महापुरुष होऊन गेले, संत तुकाराम, संत कबीर, संत गाडगे बाबा, जेवढे संत महापुरुष होऊन गेले, यांनी आपापल्या सोप्या भाषेमध्ये लोकांना जनजागृती केली आणि सांगितलं. शाक्य लोक व प्रमंगल नावाचा एक उत्सव साजरा करीत असत. हा ग्रामीण लोकांनी धान्याच्या पेरणीच्या दिवशी साजरा करावयाचा उत्सव होता. बघा, प्रमंगल नावाचा एक उत्सव, हाच उत्सव आपल्याला करावं लागते. जर त्या काळात होत होता उत्सव, तोच उत्सव आपल्याला करावं लागते. नागवंशीय हाव ना आपण, नागवंशीय, नागाचे वंशज म्हणजे राजे लोक, राजे लोक आहे ना तुम्ही बापा, राजे लोकांना हा उत्सव साजरा करावा लागते. शाक्य लोक, नागलोक, अशा प्रकारचं ते एक हे आहे. धान्याच्या पेरणीच्या दिवशी साजरा करावयाचा उत्सव होता, प्रमंगल नावाचा उत्सव होता. शाक्य लोकांच्या प्रथेनुसार ह्या दिवशी प्रत्येक शाक्याला स्वतः आपल्या हाताने जमिनीत नांगर धरणे भाग पडत असे. <clears throat> Siddharth या प्रथेचे नेहमी पालन करीत असे. तो स्वतः नांगर धरीत असे. जरी तो विद्वान होता तरी त्याने शारीरिक श्रमाचा कधी तिरस्कार केला नाही. पा, असं त्यांना हे नाही वाटलं का मी हे कायले करू बा. विद्वान होते पण तरी त्यांना असं वाटलं मी काय झाडू मारू, मी कायले साफसफाई करू, मी कायले पोचा मारू, मी तर असा हे तरी काय अहंकार, माझ्यापाशी बम पैसा आहे, मी तर लय श्रीमंत, मी काय झाडू मारू, मी तर करोडपती आहे, मी तर लय शिकला आहो, मी PhD झालेला आहो, मी MA झालेला आहो, मी काय झाडू मारू, मी काय पोचा मारू, असं अहंकार येते ना अंगात. आता तुम्ही ड्युटीवर आहात तर हा अहंकार पहा, जरी तो विद्वान होता तरी त्याने शारीरिक श्रमाचा कधी तिरस्कार केला नाही. पहा किती महत्त्वाची गोष्ट आहे, हे शिकण्याला सारखं आहे बरं भगवान बुद्धापासून. सिद्धार्थ असताना त्या अवस्थेमध्ये काय काय त्यांना कर्तव्य केलं, परिश्रम घेतलं, हे समजण्यासारखी गोष्ट आहे. तो क्षत्रिय कुळात जन्मलेला होता आणि त्याला धनुर्विद्येचे आणि इतर शस्त्रे चालविण्याचे शिक्षण मिळाले होते, परंतु दुसऱ्याला निष्कारण इजा करणे त्याला आवडत नसे. विनाकारण कोणाला त्रास देणं हे सिद्धार्थ गौतमाला आवडत नसे. शिकार करणाऱ्यांच्या मंडळात सामील होण्यास तो तयार नसे. त्याचे मित्र त्याला म्हणत, तुला वाघाची भीती वाटते काय? तेव्हा तो उत्तर देई, मला माहीत आहे तुम्ही वाघाला मारण्यासाठी जात नसून तेथे हरिण आणि ससे यांच्यासारख्या निरुपद्रवी प्राण्यांना मारण्यासाठी जात आहात. निदान तुझे मित्र किती बिनचूक निशाणबाजी करतात हे पाहण्यासाठी तरी तू ये. त्याचे मित्र त्याला आग्रह करीत. सिद्धार्थ अशा प्रकारच्या आमंत्रणालाही नकार देई आणि म्हणे, मला निरुपद्रवी प्राण्यांना मारताना पाहणे आवडत नाही. सिद्धार्थाच्या ह्या प्रवृत्तीमुळे प्रजापती गौतमी अतिशय चिंताग्रस्त होत असे. त्याच्याशी वाद घालताना ती म्हणे, तू विसरतोस की तू क्षत्रिय आहेस. <clears throat> तू विसरतोस की तू क्षत्रिय आहेस. लढणे हा तुझा धर्म आहे. शिकारीच्या मार्गानेच युद्धविद्येत निपुणता प्राप्त होते, कारण शिकारीने अचूक नेमबाजीचे शिक्षण मिळते. शिकार हे क्षत्रियांचे युद्धविद्येचे शिक्षण घेण्याचे एक क्षेत्र आहे. शिकार हे क्षत्रियांचे युद्धविद्येचे शिक्षण घेण्याचे एक क्षेत्र आहे. सिद्धार्थ नेहमी गौतमीला विचारित असे, पण आई, क्षत्रियांना लढावे तरी का लागते? क्षत्रियांना लढावे तरी का लागते? आणि गौतमी उत्तर दे, तो त्याचा धर्म आहे म्हणून. पहा, धर्म कशाला म्हणतात? आता जे धर्म आहेत ना, हा आमचा श्रेष्ठ धर्म, हा धर्म, तो धर्म, धर्माच्या किती व्याख्या आहे हे सुद्धा इथून समजण्यासारखी गोष्ट आहे. धर्माच्या अनेक व्याख्या आहेत. मागच्या वर्षी मी मिलिंद प्रश्न वाचला, त्या सांगितलं मी सगळं धर्माच्या व्याख्या अलग अलग.
गौतमी उत्तर देई, तो त्याचा धर्म आहे म्हणून. तिच्या उत्तराने सिद्धार्थाचे समाधान होत नसे. तो गौतमीला विचारी, मला असे सांग की माणसाला मारणे हा माणसाचा धर्म कसा होऊ शकतो? पा, लहानपणापासूनच त्याच्या मनात प्रश्न, माणसाला मारणे हा धर्म कसा होऊ शकतो? गौतमी उत्तर देई, ही प्रवृत्ती एखाद्या संन्याशाला योग्य आहे. संन्याशाला योग्य आहे, पण क्षत्रियाने लढलेच पाहिजे. जर ते लढणार नाहीत तर राज्याचे संरक्षण कोण करील? डिपार्टमेंट आहे ना एक एक एका एक करुणाचा महासागर आहे, म्हणून भगवान बुद्धाला महाकारुणिक म्हणतात. <clears throat> राज्याचे संरक्षण कोण करील? पण आई, जर सगळे क्षत्रिय एकमेकांवर प्रेम करू लागले तर हिंसा न करता ते आपल्या राज्यांचे रक्षण करू शकणार नाहीत काय? पा, प्रश्न किती महत्त्वाचा आहे. यावर गौतमी निरुत्तर होई. निरुत्तर आहे, उत्तरच नाही. एकामेकावर काय म्हणते सिद्धार्थ? प्रेम करा बा, मैत्री करा, करुणा करा. आता बॉर्डरवर आहे, बॉर्डरवर सगळे आपले सैनिक लागले आहे, आर्मी आहे बॉर्डरवर आपल्या, महान असे सैनिक आहे. आता त्यांना म्हटलं मी जाऊन, का करुणा करा नाही का बघा, प्रेम करा, काय लागलं बा, आहे का नाही? तिथं बंदूक राहते त्याच्याजवळ, तोफा राहतात, बमगोले आहेत. चायनावाल्याले म्हटलं का मैत्री प्रेम करा नाही का मी का मैत्री करा, काय म्हणते? जा रे बाई तू जाय घरी जाय. म्हणजे ते बॉर्डरचं ते काय आहे असं हे समजणारी गोष्ट आहे. काहून असं आहे माहीत आहे काय? कारण आसक्ती आहे, राग आहे, द्वेष आहे, लोभ आहे, मोह आहे, म्हणून सिक्युरिटी आहे, प्रोटेक्शन. वाईट माणसापासून चांगल्या माणसाला त्रास होऊ नये आणि चांगला माणूस हा वाईट होऊन कोणतं असं कृत्य होऊ नये, कोणाची हिंसा होऊ नये किंवा काही होऊ नये, म्हणून हे सिक्युरिटी आहे. मग आंतरिक बाबीमध्ये पोलीस डिपार्टमेंट काम करते आणि देशाच्या संरक्षणामध्ये आर्मी काम करते. पुढे तो आपल्या मित्रांना आपल्याबरोबर बसवून समाधी लावण्यात उद्युक्त करण्याचा प्रयत्न करी. त्यासाठी तो योग्य असे आसन घालून बसण्याचे त्यांना शिकवी. तो त्यांना एखाद्या विषयावर चित्त एकाग्र करण्यास शिकवी. मी सुखी व्हावे, माझे आप्तेष्ट सुखी व्हावेत, सर्व प्राणी मात्र सुखी व्हावेत, अशा प्रकारच्या विचारांची ध्यानाकरिता निवड करण्याविषयी तो त्यांना उपदेश करी.
परंतु ते डोळे बंद करीत, पण ते चिंतनाच्या विषयावर मन एकाग्र करू शकत नसत. उलट त्याच्या दृष्टीपुढे शिकारीची हरिणे किंवा खाण्याचे गोड पदार्थ येत असत. त्याच्या पित्याला व मातेला त्याचा हा ध्यानधारणेचा ध्यास आवडत नसे. तो क्षत्रियांच्या जीवनाच्या सर्वथा विरुद्ध आहे असे त्यांना वाटे. योग्य विषयावर चित्त एकाग्र केल्याने अखिल जगातील मनुष्य मात्रांवरील प्रेमभावना वृद्धिगत होते यावर सिद्धार्थाचा विश्वास होता. या संबंधीची खात्री देताना <clears throat> तो म्हणे, आपण जेव्हा प्राणीमात्रांचा विचार करतो तेव्हा त्यातील भेदाभेद व असमानता यापासून सुरुवात करतो. पहा, आपण मित्रांना शत्रूपासून वेगळे करतो. आपण आपल्या पाळीव जनावरांना मनुष्य प्राण्यापासून भिन्न समजतो. आपण मित्र व पाळीव जनावरे यावर प्रेम करतो आणि शत्रू व हिंस्त्र पशुचा द्वेष करतो. ही भेदरेषा आपण ओलांडली पाहिजे. आणि आपण जेव्हा आपल्या चिंतनात व्यावहारिक जीवनाच्या मर्यादेपलीकडे जातो तेव्हाच हे करू शकतो. अशा प्रकारे त्यांची विचारधारणा होती. त्यांचे बालपण परमोच्च प्रेमभावनेने व्यापलेले होते. बघा <clears throat> काय म्हटलं गेलेलं आहे इथं का बा, ध्यान केल्यानं बा तुमचं सगळं हे जे प्रवृत्ती आहे ही सगळी नष्ट होते. हिंसक प्रवृत्ती, कोणाला मारण्याची प्रवृत्ती, काहीतरी कोणाला नुकसान करण्याची प्रवृत्ती. म्हणून आज संपूर्ण जगामध्ये काही विपश्यना केंद्र बनून राहिले. विपश्यना म्हणजे ध्यान, जागृत अवस्था पुऱ्या जगात बनून राहिले, भारतामध्ये बनून राहिले वेगवेगळे सेंटर. त्याला गव्हर्नमेंटचा फंड आहे, 1 करोड, 2 करोड, 5 करोड, 10 करोड, 100 करोडपर्यंत फंड आहे ते झाला असं मी ऐकलेलं आहे. त्यांचे बालपण परमोच्च प्रेम भावनेने व्यापलेले होते. एकदा तो आपल्या पित्याच्या शेतावर गेला. विश्रांतीच्या वेळी एका झाडाखाली बसून तो निसर्गाची शांती व सौंदर्याचा आस्वाद घेत होता. इतक्यात आकाशातून एक पक्षी त्याच्यासमोर पडला.
त्या पक्षाला बाण लागला होता व तो त्याच्या शरीरात रुतला होता. त्यामुळे तो पक्षी घायाळ होऊन तडफडत होता. सिद्धार्थ त्या पक्षाला वाचविण्यासाठी पुढे झाला. त्याने त्याच्या अंगातील बाण उपटून काढला, त्याच्या जखमेवर पट्टी बांधली व त्याला पिण्यासाठी पाणी दिले. त्याने त्या पक्षाला उचलले व ज्या जागी तो अगोदर बसला होता त्या जागी आला. त्याने त्या पक्षाला आपल्या उत्तरीय वस्त्रात गुंडाळले आणि ऊब देण्यासाठी त्याला आपल्या हृदयाशी धरले. पहा, वस्त्रामध्ये गुंडाळलं, त्याच्या अंगात ते असं, त्यावेळेस राजकुमार होते, त्याच्या अंगावर आहे कपडे असे गुंडाळलं त्याला आणि ऊब देण्यासाठी असं हृदयाशी धरलं. पहा किती भयंकर करुणा आहे. साधं नाही म्हणे हे ऐकण्यामध्येच खूप मोठं बारीक बारीक गोष्टी याच्यामध्ये का सिद्धार्थ गौतम बोधिसत्व अवस्थेमध्ये असताना किती महान करुणामय होते. सिद्धार्थाला आश्चर्य वाटते की या निष्पाप पक्षाला कोणी मारले असावे. थोड्याच वेळात त्याचा चुलत भाऊ देवदत्त शिकारीच्या सर्व आयुधानिशी तेथे आला. त्याने सिद्धार्थाला सांगितले की आकाशात उडत असलेल्या एका पक्ष्याला आपण बाण मारला आहे. तो पक्षी जखमी झाला असून काही अंतरावर उडून गेल्यावर तो इथेच कुठेतरी पडला असावा. तो तू पाहिलास काय? सिद्धार्थाला त्याने विचारले. सिद्धार्थ होय म्हणाला व घायाळ स्थितीतून बरा झालेला तो पक्षी त्याने त्याला दाखविला. देवदत्ताने मागणी केली की माझा पक्षी तू माझ्या स्वाधीन कर, पण सिद्धार्थाने ते नाकारले. त्यामुळे त्या दोघांमध्ये तीव्र वाद झाला, वादावादी. देवदत्ताचे म्हणणे होते की या पक्ष्यांचा मालक मी आहे, कारण शिकारीच्या नियमानुसार जो शिकार करतो तोच त्या शिकारीचा मालक होतो. सिद्धार्थाने या नियमाची अधिकृतता अमान्य केली. तो म्हणाला, जो ज्याचे रक्षण करतो त्यालाच त्याच्या मालकीचा हक्क प्राप्त होतो. ज्याला दुसऱ्याचा, पहा किती मार्मिक उत्तर आहे. काय म्हणते? जो ज्याचे रक्षण करतो त्यालाच त्याच्या मालकीचा हक्क प्राप्त होतो.
ज्याला दुसऱ्यांचा जीव घ्यावयाचा असतो तो त्याचा मालक कसा होऊ शकतो? पहा किती महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याने उपस्थित केला. उत्तरार्थ प्रश्न उपस्थित केलेला आहे. म्हणजे जीव घ्यावयाचा असतो तो त्याचा मालक कसा होऊ शकतो? या वादात दोघांपैकी कुणीही माघार घ्यायला तयार होईना. शेवटी हा प्रश्न लवादाकडे नेण्यात आला. लवादाने सिद्धार्थ गौतमाच्या दृष्टिकोनाचा दृष्टिकोनच योग्य असल्याचा निर्णय दिला. त्यामुळे देवदत्त सिद्धार्थाचा कायमचा शत्रू बनला. परंतु सिद्धार्थ गौतमाची करुणावृत्ती इतकी उत्कट होती की आपल्या चुलत भावाची मर्जी राखण्यापेक्षा एका निष्पाप पक्षाचा जीव वाचवणे त्याने अधिक पसंत केले. पहा नियम काय म्हणतात, म्हणजे जे सत्य आहे, ज्याचा जीव वाचवणं आवश्यक आहे, त्याला सिद्धार्थानं प्राधान्य पहिले दिलं. आणि हेच मग सगळं नियम, काही वाद झाला तर पुढे जाते कोर्टात. तेव्हाही कोर्ट होते, राजाचं एक न्यायालय होतं आपलं, लवाद, त्याला लवाद म्हणतात. लवादाकडे नेण्यात आला जिथं न्याय होते. सिद्धार्थ गौतमाच्या बालपणीच प्रकट झालेली त्याची स्वभाव लक्षणे ही अशी होती. एकदम करुणामय, प्रेमळ, मैत्रीपूर्ण अशी सिद्धार्थाची अवस्था होती. आणि म्हणून आपण सर्वांनी सुद्धा अशीच मैत्री करावी, करुणा करावी. जेवढे पक्षी आहेत ह्या पक्ष्यांसाठी मनुष्य प्राण्याने घर बांधलं पाहिजे. जे घरं तुम्ही बांधता ना, तर घराच्या बाहेरच्या साईडनं छोटे छोटे असे घरं बांधायचे. त्या घराला लागून याच्या जोडीसोबतच लहान लहान अशा खोल्या तयार करायच्या. त्यामध्ये पक्षी राहतील, त्यांनासुद्धा कुशल कर्म वाढतात. कुत्रे असतात बिचारे, लावारीस कुत्रे आहे, त्यांनासुद्धा काही ना काही असं एखाद्या घराच्या कोपऱ्यामध्ये छोटंसं असं घर बांधायचं, जिथं बिचारे आपल्याला राहील तो एक दोन कुत्रे. असे जर प्रत्येकानं जर केलं, यातसुद्धा कुशल कर्म वाढते. आज कुत्रे ऐकत असतील, पक्षी ऐकत असतील, हे ते म्हणतात बरोबर बोलाल तुम्ही. तर अशा प्रकारचे आपण कुशल कर्म करत राहाल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो.